Everyone, welcome back to the channel. तर आम्ही सर्वजणी सगळ्यांना आमच्या दररोजच्या रील्समध्ये किंवा शॉर्ट्समध्ये तुम्ही सगळ्यांना ह्या ओळखतच असाल. तर आज आम्ही जात आहोत रिषभच्या स्कूलमध्ये. रिषभच्या स्कूलमध्ये हळदी कुंकाचा प्रोग्राम आहे, त्यामुळे आम्ही सगळे आता तयार होऊन निघालेलो आहोत. अजून दोघी तिघी यायच्या बाकी आहेत, त्यांचा वेट करायला आहोत आम्ही. तर आजचा हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा, कारण स्कूल पण पाहायला मिळेल आणि हळदी कुंकाचा प्रोग्राम कशा पद्धतीने अरेंज केला तोही पाहता येईल. तर कराडताईंना आम्हा सगळ्यांना गजरे आणलेले आहेत. सगळ्या जणींना गजरे आणले. सगळ्या जणी हे पहा, गजरे लावायला होता. <laughs> हां, आणि मी माझा स्वतःचा लावून टाकलेला आहे. सगळ्या बिझी झालेल्या आहेत.
सगळे एकमेकांना लावा असं.
छान. होते हिरवी घालायची म्हणून. दुसरीकडचा होता हा. मला ही आहे इरा किड्स प्ले स्कूल, रिषभची स्कूल.
जिथे आम्हाला
हा, तिथे हळदी कुंकाचं निमंत्रण आहे, निमंत्रण. रील बनवलेत की काय? तिळगुळ. चलो चलो चलो. हे डेकोरेशन केलेलं आहे हळदी कुंकू. चलो.
Introducing the Motorola Signature. Don't blend in, stand out.
हे का? बाकी कुठे येतात? बाकीच्या कुठे येतात?
गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडतं तुळस, तुझ्या रामाचं नाव घेते माझ्या कुंकाच्या वेळेस.
संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान, बालाजी पाटलांच्या नावावर देते हळदी कुंकवाचा मान.
जीवनाच्या करंजी, प्रेमाचं सारण, मोहनरावांचं नाव घेते. हळदी कुंकाचं कारण.
ज्ञानेश्वरीवर गाथा, संजयरावांच्या चरणी ठेवते माथा.
तर अशा पद्धतीने शाळेतलं हळदी कुंकू आम्ही घेऊन आता निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. तर छान आहे प्रोग्राम, छान अरेंज केले, बरेचसे गेम वगैरे पण ठेवणार आहेत ते, पण आम्हाला थोडंसं दुसरीकडे जायचं असल्यामुळे आम्ही तिथून लवकर निघालेलो आहोत. तर आता आम्ही तर अशा पद्धतीने आम्ही हळदी कुंकाचा प्रोग्राम उरकून आता आलेलो आहोत आपापल्या घरी. आता इथून जाणार सगळे आपापल्या घरी. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.